मित्रांनो नमस्कार, AgroIndia यूट्यूब चॅनलवर मी वैभव दरवी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की आमचं गहू पीक हे पिवळा पडत आहे किंवा आमच्या गव्हामध्ये पिवळटपणा आम्हाला पाहायला भेटत आहे, तर नेमकं यावर उपाय काय आणि आमचा गहू हा कशा प्रकारे पिवळापणा दूर होईल, हिरवा आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्या गव्हामध्ये दोन मुख्य कारण आहे ज्याच्यामुळे आपला गहू हा आपल्याला पिवळा पाहायला मिळतो. सगळ्यात पहिला कारण म्हणजे मित्रांनो, पाण्याचं व्यवस्थापन हे योग्य वेळी न करणं, म्हणजेच गव्हाला पाण्याचा स्ट्रेस जाणवणं, त्याच्यामुळे सुद्धा आपला गहू पीक आपल्याला पिवळ्या प्रकारे पाहायला मिळतो. आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे मित्रांनो, जेव्हा आपला गहू हा भरपूरसे शेतकरी गहू जेव्हा पंचवीस ते तीस दिवसाचा परिपूर्ण होतो त्यावेळेस त्यामध्ये याचा म्हणजे तणनाशकाचा वापर करतात आणि तणनाशकाचा वापरामुळे भरपूरसे शेतकऱ्यांचा गव्हामध्ये त्यांना पिवळापणा आपल्याला पाहायला भेटतो. याच्याच नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे किंवा एक छोटीशी टिप सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या गव्हामध्ये हिरवेगारपणा त्याचबरोबर तुमच्या गव्हाचा अधिक ते अधिक फुटवा करू शकता. मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे जेव्हा आपला गहू तीस दिवसाचा परिपूर्ण होतो आणि आपण एक पाणी व्यवस्थापन करतो, त्या पाणी व्यवस्थापनामध्ये आपण पंचवीस किलो युरिया, त्याचबरोबर मित्रांनो पाच किलो झिंक सल्फेट प्रति एकरासाठी या प्रमाणात आपण शिंपडा, जेणेकरून काय होईल, आपल्या गव्हामध्ये अधिक ते अधिक फुटवा होईलच, त्याचबरोबर आपला गहू हा हिरवेगारपणा त्याचबरोबर काळेभोरपणाने चांगल्या प्रकारे वाढ घेईल. मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा वापर करून तुम्ही निश्चितच तुमच्या गव्हामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन, त्याचबरोबर फुटवा आणि त्याचबरोबर हिरवेगारपणा प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, वापर करत असताना प्रति एकरी पंचवीस किलो युरिया त्याचबरोबर पाच किलो झिंक सल्फेट या पद्धतीनं वापर करावा. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांचे त्यांचा गहू हा पिवळा पडला आहे त्यांना याचा वापर करून चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटेल. मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. धन्यवाद.